नमस्कार, आज आपण कोकणातील गणेश चतुर्थीसाठी खास असा पदार्थ म्हणजेच मालपोव्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते म्हणजे माधवबागचा माधवशक्ती आटा आपण वापरणार आहोत. त्यानंतर स्वीटनर म्हणून यासाठी स्टीविया वापरणार आहोत. त्यासोबत जिरं पावडर, वेलची पावडर, हळद, मीठ आणि तेल आणि काही ड्राय फ्रुट्स यांचा वापर करणार आहोत. तर आता आपण बघणार आहोत प्रत्यक्ष कृती कशी करायची. तर आता आपण माधवशक्ती आटा घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार हा घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जिरं पूड टाकणार आहोत अर्धा चमचा. त्यामध्ये आपण वेलची पूड टाकणार आहोत. त्यानंतर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये ड्राय फ्रुट्स टाकणार आहोत. आणि आता आपण पाणी मिक्स करणार आहोत. हे सगळं मिश्रण फेटून घेणार आहोत आणि पाणी टाकून एकत्र करून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये स्टीविया टाकणार आहोत. बरेच लोक याच्यामध्ये साखर किंवा गूळ वापरतात, पण डायबिटीस जे पेशंट्स आहेत त्यांच्यामध्ये गोड खाण्याचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे शुगर फ्री जे स्टीविया असतं हे यामध्ये स्वीटनर म्हणून आपण वापरणार आहोत. याच्यामध्ये शून्य टक्के साखर तयार होते. हे सगळं मिश्रण फेटून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी फक्त चार ड्रॉप्स ह्या आपण स्टीवियाचे टाकणार आहोत. अगदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक्स्ट्रा टाकला म्हणून सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. आता हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, जास्त प्रमाणात जाड किंवा एकदम पातळ पण असता कामा नये. आणि सगळ्यात शेवटी आपण आता एक चार थेंब स्वीटनर टाकणार आणि मिश्रण पुन्हा ढवळून घेणार. तर आता आपण कढईमध्ये तेल सोडणार आहोत आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे तयार बॅटर आहे ते सोडणार आहोत. या पद्धतीने ते सोडणार आहोत. तर आता मालपोवे आपले रेडी आहेत.
तर हे जे मालपोवे आहेत हे तुम्ही नुसते अगदी नाश्त्याला, संध्याकाळच्या सकाळी नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. यासाठी आम्ही जे महत्त्वाचे प्रॉडक्ट वापरलेला आहे तो म्हणजे माधवबागचा माधवशक्ती आटा, जो एकदम कमी साखर तयार करतो आणि अगदी डायबिटीसचे सगळे पेशंट हा आटा यूज करू शकतात. अगदी हृदयरोग किंवा ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे असे लोक सुद्धा यामध्ये हा आटा वापरू शकतात. दुसरं असं की यामध्ये आम्ही माधवबागचा स्वीटनर, ज्याला आम्ही स्टिविया असं म्हणतो, तर ह्या स्टिवियाचा सुद्धा वापर केलेला आहे, जो नॅचरल स्वीटनर आहे, ज्याच्यामध्ये साखर अजिबात तयार होत नाही. तर अशा पद्धतीचा हा स्वीटनर तुम्ही नक्की वापरा आणि तुमचा जो व्हिडिओ आहे हा आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. Thank you.